नाही येणार तुला लागल माझे संगतीला जागाला गाडी हाय तोय तुझा बटरफ्लाय किस तुला करीन रान मी हारीन पुन्हा पुन्हा मागशील नाही येणार तुला लागल माझे संगतीला जागाला गाडी फ्लाय किस तुला करीन रान मी हारीन पुन्हा पुन्हा मागशील.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातकी भावांनो. तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला का व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर व्हिडिओला थोडा ना स्किप करता बघायचा आहे. तसेच तुम्हाला व्हिडिओ थोडा ना स्किप करा, कारण की व्हिडिओ थोडा तुम्हाला कशा प्रकारे कसं एडिट करायचं आहे ते सहजपणे समजू शकेल. तर मित्रांनो, तुम्ही अजून सुद्धा आपल्या चॅनलला जॉईन केलं नसेल लगेच जॉईन करा. तर हा व्हिडिओचे मटेरियल जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल सहजपणे तुम्ही डाउनलोड करू शकता, तिथे कोणताही पासवर्ड नाही. तर ते टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा. तर आधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि अशा ट्रेंडिंग टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माय Alight Motion open app open करून घेते. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही इंटरफेस बघायला भेटेल. इंटरफेस बघायला भेटेल, बीट मापाचे ओपन करून घेतले. बीट मापाचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय तीन पी एन जी आपण सॉंगचे जे पी एन जी आहेत पी एन जीतून ॲड केले आहेत. ॲड केल्यानंतर त्याला इफेक्ट पण आपला इफेक्ट पण अप्लाय केलेले आहेत. अप्लाय केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण सॉंग्सला बीट पण लावले. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पी एन जीला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. पी एन जीला काय अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून बॅकग्राऊंड करून घ्यायचं. फर्स्ट पी एन जी दोन पॉईंट सहा सेकंद वाढवून घ्यायचं. शेवट सेकंद वाढवून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर दोन पॉईंट सहा सेकंद ॲड होते. मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण हे पी एन जी डेमोसाठी वापरले तर ह्या पी एन जीचा तुमच्या पी ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मी मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं आहे ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घेत आहोत. तसेच मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर दोन पॉईंट छप्पन सेकंद राहायचे. दोन पॉईंट सहा सेकंद राहिले. प्लस सेकंद क्लिक आहे. क्लिक केल्यानंतर पी एन जीतून ॲड करून ॲड करून त्या P N G full area compose करून थ्री डॉट क्लिक करून फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कलर होती त्याच्या कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे एक ब्लॅक पी एन जीचा इफेक्ट मग बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईट स्क्रीनमध्ये स्क्रीन स्क्रीन करायची, लाईटमध्ये गेल्या स्क्रीन करायची. स्क्रीन केल्यानंतर पी एन जीला शर्ट पण वाढून घे शर्ट पण वाढून घेतले. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड जाते. ॲड झाल्यानंतर गेमची पी एन जी आहे, पी एन जी ॲड करा, प्लस आहे क्लिक करायची, मीडिया मीडियावरती. मित्रांनो हे सगळे मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता. तर आत्ताच तुम्ही टेलिग्राम चॅनल आपण जॉईन करा. तर मित्रांनो आपण पी एन जीला इमोजीची पी एन जी पी एन जीला आपण शर्ट पण वाढून घ्यायची. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर या पी एन जीला जे इफेक्ट अप्लाय करायचा आहे, पी एन जीला जे इफेक्ट अप्लाय करायचं आहे आपल्या शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिनचा पी एन जी टच करा, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन पॉईंट सहा सेकंद पी एन जी पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट घेणं पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेकी इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसऱ्या पिनचा इफेक्ट आहे, पिनचे टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय जे पाच पॉईंट सहा सेकंद पिन जे पिनच्या टच करायचं, इफेक्ट इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. तर मित्रांनो बघू शकता दुसऱ्या पण पिनला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पिन जे पिनचा इफेक्ट टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड पिनचा पिनचे टच करा, टच पेस्ट इफेक्ट करा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जे फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे पिनला टच करा, इफेक्ट जायचे, इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे फोर्थ पिन आहे पिनला इफेक्ट अप्लाय करून अप्लाय करून घेतले. सेकंड पिनचा इफेक्ट आहे, पिनचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर फायनलची पिन आहे, पिनच्या टच करा, टच इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पिनला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर जे थर्ड नंबरचा पिन आहे पिनच्या टच करा, टच केल्यानंतर ते पिनचा इफेक्ट शेवटच्या पिनची पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पिनला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट झालेला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसेल, तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी आहे तुमच्या मनावर ठिकाणी सातशे वीसवर ठेवायचं. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्ट केलं मित्रांनो तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये होऊन जाईल. तर मित्रांनो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.